बुलंद आवाज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज परतूर येथील इंदिरा मंगल कार्यालयामध्ये वंचित बहुजन आघाडीचा आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. श्रीमान थोरात सर, सदरील सध्याची विधानसभा येऊ घातल्यात, विधानसभेच्या पार्श्वभूमीवर या आढावा बैठकीला विशेष महत्त्व द्यायचं का?
हो, आढावा बैठक महत्त्वाचीच आहे, कारण आता निवडणुकीच्या अनुषंगानं या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीची ही आजची आढावा बैठक आणि मी 4 दिवसापूर्वी भारतीय जनता पार्टीमधून वंचित बहुजन आघाडीमध्ये जो प्रवेश केला त्यानिमित्तानं माझ्या सत्काराचा कार्यक्रम असा संयुक्त आजच्या बैठकीचा उद्देश होता.
आजची आढावा बैठक म्हणजे विधानसभेसाठी फुकलेलं रणशिंग समजायचं का?
हो, निश्चित.
आज आपण बघू शकतो वंचित बहुजन आघाडीनं स्वतंत्रपणे निवडणुका लढविण्याचा जो निर्णय घेतलेला आहे आणि त्या अनुषंगानं अनुषंगिक बैठक आज इंदिरा मंगल कार्यालयामध्ये पार पडली. आपल्याकडून जे काही जनतेसाठी जो द्यायचा संदेश आहे या संदर्भात काय सांगा?
निश्चितपणानं सध्या जे काही वातावरण महाराष्ट्रामध्ये दूषित झालं, वेगवेगळ्या राजकीय नेत्यांनी स्वतःच्या स्वार्थापायी वेगवेगळ्या समाजामध्ये त्या ठिकाणी भांडणं लावून दिले आणि म्हणून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची जी काही स्पष्ट भूमिका आहे किंवा प्रत्येकाच्या आरक्षणाचं ताट हे वेगवेगळं असलं पाहिजे, जेणेकरून त्या त्या समाजामध्ये आपापसामध्ये गावात, वस्त्यात, वाड्यात त्या ठिकाणी सौहार्द नांदेल, तिथं एकमेकाशी गुण्यागोविंदाने राहतील, अशा पद्धतीची भूमिका वंचित बहुजन आघाडीची असल्याकारणानं निश्चितपणानं वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्रामध्ये ही जी त्यांची भूमिका आहे ती सर्वांना त्या ठिकाणी पटलेली आहे आणि त्यामुळं लोक बहुतांश मोठ्या मताधिक्यानं वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार विजयी करतील आणि वंचित बहुजन आघाडीसोबत राहतील.
सध्या परिस्थितीला जनतेमध्ये येणाऱ्या विधानसभेसाठी वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार म्हणून आपल्याकडे बघितलं जातं, काय सांगाल?
निश्चितपणानं पार्टीनं जर मला जबाबदारी दिली तर मी निश्चितपणानं या सगळ्या प्रक्रियेला सामोरं जाईल आणि या ठिकाणी सर्व जे काही दीनदलित आहेत, वंचित पीडित आहेत, OBC आहेत, VJNT आहेत, भटके मुक्त आहेत, ST आहेत, या सर्वांना घेऊन या ठिकाणी ही निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न करेल.
आपल्यासोबत आहेत वंचित बहुजन आघाडीचे जालना जिल्हा कार्याध्यक्ष परमेश्वर खरात सर. सध्याची जी राजकीय परिस्थिती आहे यावरती आणि आपल्या परतूर मंठा मतदारसंघाच्या संदर्भात येणाऱ्या विधानसभेसाठी काय भूमिका असेल वंचित बहुजन आघाडीची?
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची जी भूमिका आहे ती गरीब मराठा असो किंवा OBC असो, ह्या सगळ्यांना समान न्याय द्यायची भूमिका श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची आहे. आणि येणारी ही 15वी विधानसभा आहे जी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली सर्व गुण संपन्न होणार आहे. राजकीय विश्लेषण करत असताना कुठल्याही समाजावर अन्याय होणार नाही याची दक्षता श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर घेतात आणि म्हणून बाळासाहेबांच्या भूमिकेचं स्वागत करत असताना थोरात सरांसारखा बुद्धिजीव वर्ग समोरून जो OBC समन्वय समितीच्या माध्यमातून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये आम्ही ह्या सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करणार आहेत. सर्वसामान्य माणसाच्या हिताचं राजकारण श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली गेल्या 25 वर्षापासून होत असताना त्याची एक नव्याने भर आता OBC समन्वय समितीच्या माध्यमातून ही पडत आहे आणि त्याचं ह्या वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हा कार्याध्यक्ष ह्या नात्याने मी स्वागत करतो आहे. आणि पत्रकार भावांना मी एवढं सांगू इच्छितो की जालना जिल्हा कार्याध्यक्ष ह्या नात्याने दोन्ही मतदारसंघामध्ये अंबड घनसावंगी आणि मंठा परतूरमध्ये एक बुद्धिजीव वर्ग समोर येऊन एक धर्मनिरपेक्ष नेतृत्व, कुठल्याही समाजाला अडचण येणार नाही अशा प्रकारे आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून विधानसभेला सामोरे जाणार आहोत, एवढंच या निमित्तानं सांगू इच्छितो.
सद्य परिस्थितीला जातीपातीच्या राजकारणावर जे काही आधारित राजकारण होतं आहे जातीपातीवर, त्याला कुठंतरी फाटा देत वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं एक निरपेक्ष भावनेनं निवडणूक विधानसभेची येणारी लढवली जाणार आहे असं या ठिकाणी त्यांच्या पदाधिकाऱ्याकडनं सांगण्यात आलं. बुलंद आवाज महाराष्ट्रासाठी मी मारुती घोरबांड. वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा उपाध्यक्ष दीपक डोके सर आपल्यासोबत आहेत. सर, आजच्या जे आढावा बैठक झाली वंचित बहुजन आघाडीची, यामागील उद्देश आणि येणाऱ्या विधानसभेच्या काळात वंचित बहुजन आघाडीचं जे काही धोरण आहे या संदर्भात काय सांगाल?
आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी मंठा, परतूर, नेरशिवली या मतदारसंघामधून विजयाचा गुलाल अंगावर घेणार आहे अशी परिस्थिती. OBC समाज हा या परतूर मंठा तालुक्यामध्ये अन्यायग्रस्त आहे आणि यांच्या अन्यायाला उत्तर आता येणाऱ्या विधानसभेमध्ये मताच्या स्वरूपात मिळणार असल्यामुळं या ठिकाणी सातत्यानं OBC मतावर निवडून येणारे लोणीकर ह्यावेळेस अतिशय मागं असणार आहेत आणि सुरेश कुमार जेथलिया देखील त्यांचे डमी उमेदवार असल्यामुळं त्यांना देखील अल्प प्रतिसाद या ठिकाणी मिळेल. आणि वंचित बहुजन आघाडी खऱ्या अर्थानं ही पहिल्यांदा महाराष्ट्रातला अतिशय चांगला निकाल वंचित बहुजन समूहाला जर देणारा मतदारसंघ कोणता असेल तर हे परतूर मतदारसंघ आहे. आणि म्हणून या परतूर मतदारसंघामध्ये OBC समुदायाच्या आणि दलित आदिवासींच्या, गरीब मराठा समाजाच्या देखील आम्हाला या ठिकाणी प्रतिसाद लाभणार आहे.
या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर महायुती असेल, महाविकास आघाडी असेल यांच्यासोबत वंचित बहुजन आघाडी न जाण्याचं कारण काय?
नाही, महाविकास आघाडीला अनेक गावामध्ये वंचित बहुजन आघाडीने मागं टाकलेलं आहे. मागच्या लोकसभेचा निकाल आपण जर पाहिला तर अनेक गावं तुम्हाला मी सांगू शकतो. आमचं ढगीबोर गाव आहे की ज्या गावामध्ये महाविकास आघाडीला अक्षरशः 200 195 मतं आहेत आणि आम्हाला 250 मतं त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीला आहेत. मी कोळवाडीसारख्या एका गावाचा उल्लेख या ठिकाणी करीत आहे की त्या ठिकाणी बंडू जाधव यांना 50 मतं आहेत, वंचित बहुजन आघाडीला 80 आहेत आणि जानकर यांना 111 मतं आहेत. वरखेड आहे, भागडे सावरगाव आहे, शिवली आहे, अनेक गावामध्ये आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद लोकसभेमध्ये मिळालेला आहे. परंतु आता जी परिस्थिती बदललेली आहे, आता OBC समुदाय ज्या तीव्रतेने बाहेर पडत आहे त्या तीव्रतेमुळं आम्हाला एक अतिशय चांगला निकाल या ठिकाणी येण्याचा आम्ही या ठिकाणी परिश्रम त्या दृष्टीनं करणार आहे.
या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीकडून OBC समाज हा वंचित बहुजन आघाडीला जोडल्या कारणाने येणाऱ्या विधानसभेला परतूर मंठा नेरसवली मतदारसंघामध्ये येणारा जो निकाल आहे तो वेगळ्या पद्धतीने दिसणार असा आत्मविश्वास वंचित बहुजन आघाडीने या ठिकाणी व्यक्त केलेला.